श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सव्वीस मे दोन हजार चोवीस, वार सोमवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे अमावस्या. आणि जेव्हा कधी अमावस्या तिथी जी आहे ती सोमवारी येत असते तिला सोमवती अमावस्या असे देखील म्हटले जाते, कारण ही अमावस्या सोमवारी येत असल्याकारणाने हिला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. सोमवती अमावस्येला हिंदू धर्मामध्ये धार्मिक ग्रंथानुसार पौर्णिमा आणि अमावस्या तिथीला विशेष असे महत्त्व दिले जाते. अमावस्या तिथी ही दर महिन्याला येतच असते, परंतु सोमवारी जेव्हा अमावस्या येते त्या अमावस्या तिथीला सोमवती म्हणतात आणि दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहे. पण आपल्याला दर महिन्याला पितरांची पूजा करणे शक्य नसेल तर किमान सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा जी आहे तर ती अवश्य केली पाहिजे असे धर्मशास्त्र सांगतं. या सोमवती अमावस्येला सोमवती अमावस्या तसेच दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखलं जातं. या वैशाख अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो सव्वीस मेला दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी होणार असून त्याची समाप्ती जी आहे तर ती सत्तावीस मे रोजी सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणून ही वैशाख अमावस्या जी आहे तर ती दोन दिवस असणार आहे, एक सोमवारी आणि दुसरी म्हणजे सत्तावीस मे रोजी मंगळवारी, असे दोन दिवस ही अमावस्या तिथी जी आहे तर ती असणार आहे. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही सोमवारी किंवा मंगळवारी या दोन्ही दिवशी तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही करू शकता, कारण या दोन्ही दिवशी अमावस्या तिथी असणार आहे. सोमवती अमावस्येला ज्या घरामध्ये हा उपाय जो आहे आवर्जून केला जातो त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असते. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन जे आहे तर ते अमावस्येच्या दिवशीच शुभ मुहूर्तावरती करत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी अमावस्येचा दिवस जो आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, काहीतरी पैशांच्या सतत आर्थिक अडचणी तुमच्यावर येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, किंवा मग असं होत असेल की तुमच्याकडे पैसा येतो पण तो आलेला पैसा जो आहे तर तो टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून पैसा निघून जात असेल, तर या सर्व कारणांमुळे असे लक्षात येते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच काय तर बघा, फक्त पैसाच असणे असे नव्हे तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी, सुख, समाधान असणं तितकंच महत्त्वाचं आहे. तसेच आपल्या कुटुंबामध्ये एकोपा असणं देखील महत्त्वाचं आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये असे आनंदाचे काही सकारात्मक वातावरण असते ना, तेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते असं म्हटलं जातं.
पैसा तर बघा आपल्याला पाहिजेच आहे, परंतु पैशासोबतच घरातील वातावरण जे आहे तर ते लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणे आवश्यक आहे. आणि म्हणूनच आज सोमवती अमावस्येला आपल्याला एका नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल. देवी लक्ष्मीच्या कृपेने वर्षभरात तुमची आर्थिक भरभराट होईल. फक्त चोवीस तासातच तुम्हाला येडापिडा जी आहे, नजरबाधा, दारिद्र्य सर्व नष्ट होईल. अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदेल. तर असा नारळाचा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा नारळाचा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन जे आहे तर ते तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. अमावस्येच्या दिवशी देवी देवतांची पूजा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मकता राहते. तुमच्यासोबत तुमचं मानसिक आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. शास्त्रानुसार अमावस्या सोमवारी आली तर त्याचे महत्त्व जे आहे तर ते खूप अधिक पटीने वाढते. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला शुभ फळ प्राप्त होते. अमावस्येच्या दिवशी आपण जे काही विशेष उपाय करतो तर ते उपाय केल्याने जीवनामध्ये सुख आणि समृद्धी येत असते. नारळ बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये एक पवित्र आणि शुभ मानलं जातं आणि म्हणून धार्मिक विधींमध्ये नारळ वापरण्याची अनेक कारणे आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितली जातात. नारळाला तीन डोळे असल्यामुळे ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजे शिव या त्रिमूर्तींचे प्रतीक मानले जाते. नारळावरती असलेल्या तीन छिद्रांची तुलना भगवान शंकरांच्या त्रिनेत्राशी केली जाते आणि या कारणामुळे नारळाला खूप शुभ मानले जाते. त्याचा वापर हा धार्मिक विधींमध्ये केला जातो. नारळाचे बाहेरचे कठीण भाग म्हणजे अहंकाराचे प्रतीक, तर आतील पांढरा शुभ्र मऊ भाग हे शांततेचे प्रतीक मानले जाते. आणि म्हणून नारळ फोडण्याचा अर्थ असा होतो की आपण आपला अहंकार भगवानांच्या चरणी अर्पण करतो आणि म्हणून आपल्याला अमावस्याच्या दिवशी नारळाचे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करून तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. किंवा मग तुम्ही दिवसभरामध्ये तुम्हाला कधी शक्य होईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पाणी असलेला नारळ जो आहे तर तो लागणार आहे.
यानंतर एक नवीन लाल रंगाचा कपडा जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तुम्हाला त्याचा गंध तयार करायचा आहे. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये तुम्हाला लाल रंगाचा कपडा जो आहे तर तो माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर अंथरायचा आहे. यानंतर त्या कुंकवाने त्या नारळावरती एक स्वस्तिक चिन्ह काढायचे आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि बाजूच्या दोन उभ्या रेषा ह्या तुम्हाला आवर्जून द्यायच्या आहेत. यानंतर हा नारळ जो आहे तर तो आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा आहे. हा नारळ त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधून घ्यायचा आहे आणि यानंतर देवघरासमोरच बसायचं आहे आणि तुम्हाला एकशे आठ वेळा आपल्याला गायत्री मंत्राचे पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचे नामस्मरण जे आहे तर ते करायचं आहे. तुमच्या कुलदेवीचे नामस्मरण करायचे आहे. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहेत. यानंतर तो नारळ तिथून घेऊन तुम्हाला त्याच्या तो तुमचा घराचा जो मुख्य दरवाजा आहे तिथे नेऊन बांधायचा आहे. आतल्या बाजूने बांधला तरी चालेल किंवा बाहेरच्या बाजूने जरी तुम्ही बांधला तरी देखील चालेल. जेव्हा तुम्ही असा नारळ आपल्या मुख्य घरा दरवाजावरती बांधता तेव्हा आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा किंवा वा ऊर्जा किंवा वाईट शक्ती जी आहे तर ती प्रवेश करत नाही. कोणत्याही व्यक्ती आपल्या घरामध्ये येतो तेव्हा आपल्या घराचा मुख्य दरवाजाच्या आतूनच येत असतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात तेव्हा ती व्यक्ती त्या नारळाखालून आपल्या घरामध्ये येत असते तेव्हा त्या व्यक्तीचे जे काही वाईट विचार आहेत, नकारात्मकता आहे ती तिथेच नष्ट होत असते. यामुळे आपल्या कुटुंबाचं कायम संरक्षण जे आहे तर ते होत असतं. आपल्या कुटुंबातील सदस्यांना कधीही नजरदोष, करणी बाधा जी आहे तर तीसुद्धा होत नाही. त्यासोबतच या उपायाने आपल्या घराकडे माता लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होते आणि घरातील पैशांच्या आर्थिक अडचणी देखील दूर होतात. सोमवती अमावस्या म्हणजे जेव्हा ही अमावस्या सोमवारी येते तिला सोमवती अमावस्या म्हणतो आणि म्हणून या दिवशी माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांच्या पूजेसोबतच संपूर्ण शिव आणि परि शिवपरिवाराची पूजा आपल्याला करायची आहे. म्हणून या दिवशी आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाची पूजा करायची आहे आणि शिवलिंगावरती एक नारळ जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. आणि नारळ अर्पण करत असताना सर्वप्रथम तो नारळ जो आहे तो तुम्हाला ओला करून घ्यायचा आहे. त्याच्यावरती एक बेलाचं पान ठेवायचं आहे, एक पांढरे फूल ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला हे जे नारळ आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. यामुळे आपल्याला काय होईल की प्रत्येक कामात यश मिळेल, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, बिघडलेली सर्व कामे देखील सुरळीत पार पडतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी यायला सुरुवात होते. आणि म्हणून असा एक नारळ शिवमंदिरामध्ये तुम्ही आवर्जून अर्पण करा. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्येला आपण आपल्या घरामध्ये जो आहे ना तर तो कर्पूर होम देखील करतच असतो.
कर्पूर होम केल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. कर्पूर होम करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला यासाठी घ्यायचा आहे. आणि हा नारळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचा आहे. खास करून घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांच्यावरून तुम्हाला ते उतरवून घ्यायचं आहे. यानंतर सात कापराच्या वड्या म आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि देवघरासमोर उभा राहून हा नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये धरायचा आहे. देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे म्हणजेच हा कर्पूर होम जो आहे तर तो करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक कापराची वडी जी आहे तर ती नारळावरती ठेवायची आहे, ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. आणि कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. एक कापराची वडी संपत आल्यानंतर लगेचच दुसरी कापराची वडी तुम्ही त्याच्यावरून आपल्याला ठेवायची आहे. असे एक एक करून सात कापराच्या वड्या आपल्याला त्या नारळावरती जाळायच्या आहेत. यानंतर हा नारळ आपल्याला आपल्या देवघरासमोर फोडायचा आहे आणि फोडल्यानंतर त्याचा प्रसाद जो आहे तर तो कोणीही खायचा नाही, तसाच तो घराच्या बाहेर नेऊन घेऊन जायचा आहे. आणि बाहेर जिथे कुठे पक्षी वगैरे येत असतील तिथे जाऊन तुम्हाला हा जो नारळ आहे तर तो ठेवून द्यायचा आहे. घराजवळ पिंपळाचं झाड असेल तर त्या झाडाखाली ने देखील तुम्ही हे ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला कर्पूर होम जो आहे तर तो करायचा आहे. नारळामध्ये जे पाणी असतं ना तर ते आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ते शोषून घेण्याचं काम करत असतं. आणि हा कर्पूर होम आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. सोमवारी सा सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा कर्पूर होम जो आहे तर तो कधीही करू शकता. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्येच्या दिवशी अजून एक प्रभावी उपाय हा बऱ्याच घरांमध्ये केला जातो, तो म्हणजे नारळ वाढवणे. तर हा उपाय करण्यासाठी देखील तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल. त्यानंतर हे या नारळावरती तुम्हाला सेंदुराच्या सहाय्याने स्व त्रिशूळ जे आहे तर ते काढायचं आहे. आणि हा नारळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचा आहे. आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा हा नारळ तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती हा नारळ तुम्हाला फोडायचा आहे. या नारळामध्ये जे पाणी असणार आहे तर ते उंबरठ्यावरती तुम्हाला टाकायचं आहे. आणि नारळ फोडून त्याचे दोन भाग तुम्हाला आपल्या घराच्या डाव्या आणि उजव्या बाजूला तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. आणि संपूर्ण दिवसभर रात्रभर हा नारळ तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी हा नारळ तिथून उचलायचा आहे आणि आपल्या घराच्या बाहेर नेऊन तुम्हाला तो ठेवून द्यायचा आहे. त्याचा प्रसाद जो आहे तर तो खायचा नसतो किंवा बघा बऱ्याच ठिकाणी याचा प्रसाद खाल्ला देखील जातो. तुमच्याकडे जशी प्रथा असेल तसं तुम्ही करू शकता. त्यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तर तो नक्कीच एकदा करून पहा.
बघा, तुमच्या घरामध्ये तुम्ही अजूनही एक उपाय हा केलेला नसेल तर हा उपाय जो आहे तर तो सोमवती अमावस्येपासून तुम्ही करायला नक्कीच सुरुवात करा, कारण सोमवती अमावस्या जी आहे तर ती खूप शुभ मानली जाते. त्यामुळे या दिवसापासून अनेक उपाय जे आहेत तर ते घरामध्ये करायला सुरुवात केली जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा नारळाचा उपाय जो आहे तर तो सोमवती अमावस्येला नक्की करायचा आहे. सोमवारी तुम्ही हे उपाय केले तरी देखील चालेल किंवा मंगळवारी देखील तुम्ही केलात तरी देखील चालेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.